जर हृदयामध्ये सेवाभाव असेल आणि सर्व जातीय एकोपा असेल तर कुठलेही कार्य पार करण्यास अडचण राहणार नाही, हे नेहमीच सामाजिक सद्भावना मंच महाराष्ट्राने आपल्या कृतीद्वारे सिद्ध केले आहे. डॉक्टर आपल्या दारी या मोहिमेअंतर्गत सामाजिक सद्भावना मंच महाराष्ट्र व प्राथमिक आरोग्य केंद्र सलोनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दिनांक 25 डिसेंबर रोजी भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रोगनिदान शिबिरामध्ये स्त्री, पुरुष व लहान बालकांनी आपला सहभाग नोंदविला. शिबिरात आलेल्या डॉक्टर्स मंडळीकडून आरोग्य शिबिरामध्ये आलेल्या नागरिकांची तपासणी करून त्यांना मोफत औषधी देण्यात आल्या व पुढील उपचारासाठी त्यांना मार्गदर्शन डॉक्टर तज्ज्ञांनी केले. प्राथमिक केंद्र सलोना अंतर्गत येणाऱ्या जांभली फॉरेस्ट, बेला, मसोंडी, जामुननाला, बोरी, कामापूर या गावातील नागरिकांच्या वतीने उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. बऱ्याच रुग्णांमध्ये दडलेल्या आजारांचे निदान यावेळी करण्यात आले व पुढील उपचारासाठी तज्ज्ञ मंडळींनी मार्गदर्शन केले. यावेळी शिबिराला प्रामुख्याने doctor Aditya Patil, doctor Sonawane, doctor Amol Malasne, doctor Pranay Utane, doctor Ravindra Khajurkar, doctor Sami Allah Khan, doctor Shahab Khan, दंतरोगतज्ञ मोहित दुलानी, हृदयरोगतज्ञ डॉक्टर अखिलेश तिवारी, स्त्रीरोगतज्ञ व वंध्यत्वतज्ञ doctor Sharad Ingale, doctor Wasim Khan, doctor Jay Bhaye, प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर राम ठाकरे यांनी रुग्णाचे निदान करून उपचार केले. यावेळी सामाजिक सद्भावना मंचचे प्रमुख कार्यकारिणी पदाधिकारी प्रवीण कोंडे, सचिन निर्मळ, गजानन खांडे, प्रसिद्ध पत्रकार अजय काकडे, रामदासजी बेदरकर तसेच या कार्यक्रमाला मोलाचे योगदान करणारे मंचचे तालुका अध्यक्ष आदर्श गजभिये, शेख अन्सारभाई, अब्दुल रहमान, संतोष ठाकरे, किरण साळवे, बालाजी इखे पाटील, सुरेखा गाजदेकर यांनी यावेळी उपस्थित राहून सर्वांचा उत्साह वाढविला. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.